तर आत्ता आपण कुठं आलेलो? समडोळीत.
ए मो मोजडी गरज. हां, समडोळे.
<laughs> तर तर आत्ता आम्ही समडोळीच्या धरणा मोजे डिग्रज,
अरे बाळा, मोजे डिग्रज समडोळे तिकडे राहिला, आष्टाच्या तिकडे.
सॉरी सॉरी तर आता आम्ही मोजे डिग्रजच्या धरणावर आलो होतो शूटसाठी. शांत आणि सुंदर ठिकाण आहे म्हणून. पण असं झालं की पाणी भरपूर आहे, गर्दी पण भरपूर आहे, तर गाडी लावायलाही पण जागा नाही आहे आणि शूट तर लांबची गोष्ट आहे. त्यामुळे परत आम्ही दुसरा स्पॉट शोधत आहोत. तर बघा बाहेर क्लायमेट सुद्धा इतकं सुंदर आहे. थोडंसं ऊन आहे, अगदी पण कडक ऊन नाही आहे आणि थोडासा गारवा असं वातावरण आहे, मस्त वातावरण आहे. तर मग बघूया आता दुसरा स्पॉट कुठला मिळतो.
मम्मी, एवढं तू काळजी करू नको, सांगलीमध्ये लई स्पॉट आहेत आपल्याला शूट करण्यासाठी.
मिळेल कुठलाही स्पॉट.
हो.
बरं झालं माझ्या मुलीनं मला धीर दिला, <laughs> नाहीतर एवढं आवरलंय, <laughs> एवढा वेळ घालवून नवऱ्याच्या शिव्या खाऊन खाऊन त्याचा काहीतरी फायदा होईल स्पॉट मिळाला तर.
पूर्ण हिरवळ आहे सगळीकडे आणि अशा ठिकाणी आम्ही फोटोशूट करायचं ठरवलं. बघूया कसे फोटो येतात. ये बाहेर आता, का बाहेर यायला तास लावतीस काय आता?
बाहेर येणार आहे. जरा हळूहळू सांग रे.
माझ्या पिलूच लक्ष घे. पाऊस आला जोरात, पाऊस आला, पळा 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 पळा.
पुढे बस पिल्या. ओ my God, अरे पुढे बस, पुढे बस, पुढे बस.
जावा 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 जावा. ए ये लवकर. जाऊ कुठे तर बसू दे. नाही मी कुठं बसू? हे असं असते, आपण कसं पण चाललो. हा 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 नाही नाही नाही, घेऊ घेऊ. मी घेतले, अर्ध झाले काम आणि अर्ध राहिले.
तर पाऊस बघा किती पडतोय बाहेर, पाणी दिसत असेल तुम्हाला. त्यामुळे गाडीत बसलोय. आता किती वेळ बसायला लागेल काय माहित नाही. असं वाटलं जरा खाऊ आणलं असतं तर बरं झालं असतं. आम्हाला वाटलं की अर्धा तासात आवरेल, आम्ही पटकन घरी जाऊ, पण काय आवरलेलं नाही आहे. आमचे हे बघा एसी लावत आहेत. बायकोला खूप गरम होतंय ना त्यामुळे, हो का नाही हो? माझ्यासाठी लावलाय ना?
हो नाही
बस पचका करायचा म्हणजे गणूने
जाणू नाही.
माझा तर लेच. गणू तुझी बायको लय हुशार आहे.
हा का?
काच खाली करायचं बटन दाबाले आणि दारू उघडाले.
हम्म. ते मला माहिती होतं.
I am a very intelligent. खूप छान वाटते घरातून बाहेर आल्यावर.
हा मस्त ना, मस्त.
वाव वाव, नाही छोटी आहेस तू.
Five, six, seven, start.
चल चले.
चले हम.
दप्तर कुठं आहे तुमचं दप्तर?
टाटा. दप्तर मॅडम घेऊन गेल्या आमच्या आमच्या बाई दप्तर घेऊन गेल्या. तर आत्ता शूट पूर्ण झालेला आहे, फोटोज पण झालेले आहेत. खूप सुंदर सुंदर फोटो काढलेले आहेत आमच्या ह्यांनी <laughs> आणि आमच्या ह्यांचे परीनं काढलेले आहे. आणि खूप खूप छान वाटलं आम्हाला. ह्या दिवसाची आम्ही खूप दिवसापासून वाट बघत होतो, कारण गणेशला सुट्टी मिळत नव्हती, त्यामुळे आम्हाला कुठेही जाता येत नव्हतं. आज वेळ पण होता, आज थोडंसं काम होतं, पण गणेशला सुट्टी घेतली आहे माझ्यासाठी. तर खूप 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 छान दिवस होता आजचा.
जाम मजा आली.
जाम मजा आली ना?
यस यस यस, जाम मजा आली.
का आली सांग?
का आली? तू आहेस म्हणून.
कारण मी होते ना.
आ, आ,
असं करताय होय हो.
आ.
आपण इकडं जाऊया आता.
तू जहा मैं वहा. काय तर म्हण की वा वा वगैरे.
वा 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 वा.
बायकोनं आपल्यासाठी काय तर म्हणलंय, त्याला काय वाहवाई काय नाहीच काय का तुझ्याकडे? संपल्यात सगळे वाहवाई.
कॅमेरा चालू आहे का अजून?
हो, वाहवाई दे पहिला मग.
ठेव. वा वाय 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 सातारा वाय.
वय वय नाही, ते काय असते की वल्ला वल्ला.
हं? वल्ला वल्ला वाय वल्ला वल्ला हबीबी.